रोहित आले येट राहायला भाऊ. रोहित गेला कुठे? घरी गेलाय आणि तो आलाय. आता दुसरी पात तिथं आम्ही तिकडून सुरुवात केली तिथे दोन. आता एक पात आलोय पोचून. बरोबर वहिनी, आम्ही एक पात पोचवली. मग आताशी ही वहिनी, ही आमची वहिनी आताशी आली आज तिकडून पात पोचून आल्यावरती.
मी अहो, मी येस तुमचं खायला होतं 11 वाजता आले मी.
बरोबर, आम्ही सकाळी येऊन आमचं पिट्ट्या पडले तेवढं आलं पोचून. आता आम्ही आता एवढा कोपर राहिला कापायचा, म्हणजे मग हे वावर झाले. आता माणसं चालले जेवायला. सकाळी लवकर आले तर आता जेवतील एवढा कोपरा, म्हणजे मग झालं. मग वरच्या वावरात
किती बरं वाटत.
ब्रेक टाईम झालाय. अनारस आणले भाऊ. स्टेटस तू काय करतोय रे? तू काय करते?
नाही गेला पुढे.
झालं बा आपली एक वावर जमलं, फार काम निघाला. आता दुसऱ्या वावरात आपण तरी अनारस आणते आपल्याकडे आहे. वहिनी, काय वाटलं मग एक वावर कापून? काय वाटते?
आनंद आनंद वाटला एक वावर झाला.
आनंद वाटते. बरं झालं बुवा, नाही का?
मग काय, बरं झालं.
अजून आपले वावर आताची एक वावर झाली.
अजून 10-12 वावर कापायचं नाही काही है ना, आता एवढं गोळा करायचं.
पहिल्याच वावरात मोकर घाम काढला बुवा.
आपला हंडा
हा ना तिकडे नाटक काहीतरी केलं ना.
काय नाही, तुला असलं पाखरू राहिलं होतं ते खाल्लं का काय? भूक लागली का काय?
बाहेरचं खायचं होतं.
आमच्या लहान खायचं होतं, पाखरू खाल्ले.
आवडीला काय वाटत नाही आहे ना, कापायला नको नको यायचं पण.
आवयला आवयला मजा वाटत होती पण
गारठत पण पाऊस असला तर काय वाटत नाही.
कापायला फार जण होते आपले.
संध्याकाळची भात परत कापायला काय म्हणते.
असं भात कापताना असं भात पडत होती. सगळी चांगले दाणे किती पडले बघा, काय परवडणार आहे. पडले महिने भात पडत ना.
मग हे झालं हलकं झालं भात भाऊ पट काय दिवस नको करत म्हणले.
झालं होतं दुसरे वावर झालं. आता 5:15 5:30 झाले असते. चला आता उद्या सकाळी सकाळी लवकर येऊ. आता झाली सुट्टी, सगळे निघालेत घरी. मम्मी चालले पुढं, इकडे नाना पप्पा गेले तिकडे वळद उचलायला. आता आम्ही चाललो घरी. आता लवकर अंधार पडतोय, आपण लवकर घरी निघा. बिबटे एक तर बिबटे सुटले, बिबटे येते एक तर मागाशीच बाकी गुरं वरडत होती नाही का नाना? आता लवकर घरी जाऊ, आता मस्त चहा बी पिऊ. आता परत आंघोळ करू यायचं डबल आणि निवांत झोपू. सकाळी 7ला उठू आणि परत वावरात येटायला येऊ. खालून तिकडं पाटील बाबा, अरे बा पाटील बाबा हात करतो. पाटील बाबाच्या आमच्या कंबरडे गेला असणार बुवा. आता आता नाना निवांत ताणून देणार आहे बुवा. आता उद्या उद्या राहिलेलं एवढं कापायचं.